मित्रांनो, जे अपडेट समोर येत आहे ना, यांचे म्हणणं आहे की या वीकमध्ये आपल्याला डबल इविक्शन घरामध्ये बघायला मिळू शकते. हा मित्रांनो, लई जास्त चान्सेस आहेत की बिग बॉस नाही का या वीकमध्ये भाऊच्या धक्क्यावर एक नाही बलकी दोन सदस्याला घराच्या बाहेर काढणार आहेत. बघा, शो चालू जाऊन एक महिना झालेला आहे, आता आम्हाला डबल इविक्शन बघायला स्टार्ट होईल. तर बघा, या वीकमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मित्रांनो वोटिंग लाईनसुद्धा सांगणार आहोत, कोणता सदस्य समोर कोणता मागे. सगळ्यात पहिले एक विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, जे बॉटमला आहे ना या वीकमध्ये वोटिंग लाईनमध्ये त्याचं नाव आहे घनश्याम. आणि मित्रांनो, घनश्यामच्या वर जे सदस्य आहे ना त्याचं नाव आहे अरबाज. अरबाजचे नाही का हिंदीचे लई जास्त प्रेक्षक फॅन्स आहेत, तरीसुद्धा अरबाजला आता थोडं काय सपोर्ट भेटणार गेले अरबाज, यासाठी इथे आम्हाला नंबर सहावर नजर आली. आणि मित्रांनो, नंबर पाचवर जे सदस्य आहे ना त्याचं नाव आहे आर्या. हां, आर्याचं या वीकमध्ये गेम तुम्हाला माहीत होतं कसं होतं, अप डाऊन अप डाऊन. आता ते लाईनवर आली, त्याचं बघूत कसं गेम होते. सध्या तर ते सेफ होणार आहे. आणि मित्रांनो, नंबर चारवर जे सदस्य आहे ना त्याचं नाव आहे निकी तांबोली. हा मित्रांनो, निकी तांबोली नाही का घरामध्ये एक खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. निकी तांबोलीला सपोर्ट पण भरपूर भेटाले मित्रांनो. आणि नंबर तीनवर जे सदस्य आहे ना त्याचं नाव आहे अभिजित सावंत. हां, अभिजित सावंतला आता लई जास्त वोटिंग भेटाली, कारण की पुढच्या मागलच्या वीकमध्ये अभिजित सावंत खूप निखरून आलता. अभिजितची फॅन बेस आता खूप झालेली आहे. आणि नंबर दोनवर आहे धनंजय पवार. धनंजय पवारचे बी फॅन बेस पहिलेपासून खूप जास्त आहे आणि या वीकमध्ये धनंजय पवारनं आपला एकटं गेम खेळले. आता ग्रुप संघ पण तेवढं का त्यांचा गेम दिसणार गेले, ते आपली स्वतःची आता आपलं पर्सनॅलिटी दाखवालेत. आता आम्हाला धनंजय पवारचं गेम बघायला समोर इंटरेस्ट येणार आहे, यासाठी पब्लिक त्यांना पण लई जास्त सपोर्ट कराली. आणि मित्रांनो, नंबर वनवर आहे सूरज चव्हाण. या कंटेस्टंटला, या सदस्याला खतरनाक तरीके से वोटं भेटालेले आहेत मित्रांनो. हे सदस्य नाही का टेबल टॉपवर एंडिंग परत राहणार आहे. मी तर म्हणालो याला ट्रॉफी देऊन टाका. तुमच्या याच्यावर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. सूरजला नाही का लई भरपूर सपोर्ट भेटाले, तर तुमचं या वीक वोट कोणाला कॉमेंटद्वारे नक्की सांगा.